मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. येत्या शनिवारी, रविवारी आणि सोमवारी सातपूर विभागामध्ये भव्य प्रमाणामध्ये कानबाई माता सार्वजनिक उत्सवाचे आयोजन. मित्रांनो, गेल्या 2 वर्षांपासून सातपूर येथे सार्वजनिक कानबाई उत्सव आयोजित करण्यात येतो. त्याचे संस्थापक आहेत राजाभाऊ पाटील. मित्रांनो, खानदेश भागातील धुळे, जळगाव, नंदुरबार अशा वेगवेगळ्या भागातून हे सर्व खानदेश बांधव आपल्या सातपूरमध्ये रोजीरोटी निमित्ताने आले, उद्योगाने निमित्ताने आले आणि त्यांचा वारसा कानुबाई मातेचा यात्रेचा उत्सव ते साजरा करतात. श्रावण महिना म्हटला की कानुबाई मातेचा उत्सव सुरू होतो. सर्वप्रथम आपण या सर्वांचा परिचय करून घेऊया आणि आपलं मूळ गाव पण सांगा.
माझं नाव प्रकाश एकनाथ महाजन, मूळ गाव मुक्काम पोस्ट पोरे, तालुका चाळीसगाव.
माझे नाव हेमंत वसंतराव शिरसाट, मुक्काम पोस्ट पाष्टे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
ज्ञानेश्वर एकनाथ वाघ, मूळगाव दसकेवर्डी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
राजेंद्र संभाजी पाटील, मूळगाव कापडणे, तालुका जिल्हा धुळे.
राजेंद्र पुंडलिक चौधरी, मूळगाव आमचे तरवाडे, तालुका पारवाडे.
गजेंद्र जब्बरसिंग जाधव, मूळगाव द्याने, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
अविनाश ज्ञानेश्वर पाटील, मूळगाव चिलाणे, तालुका शिंदखेडा.
मूळगाव पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद.
आणि नाव?
रामचंद्र गोविंदराव मोकासे.
माझं नाव अनिता ज्ञानेश्वर वाघ. माझं माहेर आहे बेज कळवणचं आणि बागलाण तालुका आणि सासर आहे चाळीसगाव.
माझं नाव गीता संजय जाधव. माझं माहेर आहे अंधेरीचं, मुंबईचं आणि सासर आहे माझं शिरपूरचं.
सुधाकर बाजीराव शिसोदे, मुक्काम पोस्ट प्रगणे डांगरी, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव.
दिलीप मोतीराम नरे, मुक्काम पोस्ट वसमार, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
सोमनाथ अंबू पाटील, मुळगाव कोदगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
वसंत जयवंतराव पाटील, मुळगाव चिलाणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
नितीन देवराम पाटील, राहणार गिरड, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
संजय एकनाथ महाजन, मुक्काम पोस्ट पोरे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
श्रीपाद पंडितराव भदाने, मुक्काम पोस्ट बोरकुंड, तालुका जिल्हा धुळे.
राजाभाऊ, या उपक्रमाची कल्पना कशी सुचली?
खानदेश मराठा मंडळाचे माजी अध्यक्ष शंकरराव नाना पाटील आणि शिसोईदादा असतील, हेमंत शिरसाट असतील, हे सर्वजण जेव्हा समाजाच्या माध्यमातून काम करत होते तर त्यावेळेस त्यांची इच्छा होती की सिडकोला कानबाई उत्सव 15 वर्षापासून होत होता, तर आपल्या सातपूर भागामध्ये आपले भरपूर खानदेशवासी आहेत, तर आपले पण इथं तो उत्सव व्हायला पाहिजे. बऱ्याच वेळेस त्यांनी तसं मांडलं, तर त्यावेळेस मागच्या वेळेस मग थोडं बनावर घेतलं, सर्व ज्येष्ठ मंडळींना बोलवलं, सर्व मित्रपरिवार, सर्व गावकऱ्यांना, सर्व समाजाच्या लोकांना, सर्वांच्या घरी गेलो, सर्वांजवळ ही कल्पना मांडली. जरी आपले गाव आहे सातपूर, आपली मावशी, आपण इथंच आता स्थायिक झालेलो आहे. तर आपले जे येणारी पिढी आहे, तिसरी पिढी, हे मुलं आता इथंच ते राहणार आहेत. तर त्यांना पण आपल्या गावाची संस्कृती कळायला पाहिजे आणि ती घरोघरी आता कानबाई माता बसतात. इकडे गावी बसायचे, काही वेळेस भाऊबंदकी असते, काय असते, तिकडे गावी पण जावं लागतं. पण काही जण, बरेच जण इथंच स्थायिक असल्यामुळे आता इथंच घरोघरी कानबाई बसायला लागलेले आहेत. त्या माध्यमातून सर्वांना, सर्व समाज बांधव तिघे जिल्ह्यातले बरोबर घेऊन, कसमा पट्ट्यातले, खानदेश भागातले सर्वांना बरोबर घेऊन हा उत्सवाची सर्वांना महत्त्व माहीत होतं. सर्वांना एकत्र घेऊन आपण मागच्या वर्षापासून तो साजरा करीत आहोत.
ओके. खानदेश मराठा मंडळाच्या माध्यमातून आपण नाशिक जिल्ह्यामध्ये काम करतात हेमंतराव, तर मागच्या वर्षी पण आपण या उपक्रमामध्ये सहभागी होते, काय अनुभव होता आपला?
मागच्या वर्षी एकदम चांगल्या प्रकारे हे झाला. यावर्षी खूप प्रमाणात, म्हणजे मोठ्या प्रमाणात साजरा होतो.
ओके. नाना,
या गेल्या वर्षी आम्ही कोर कमिटीने सर्व अतिशय चांगल्या पद्धतीने गेल्या वर्षी चांगला कार्यक्रम केला होता आणि ह्या वर्षी देखील सर्व कोर कमिटीने सर्व जाती धर्माचे लोक बरोबर घेऊन 12 बलुतेदारांना देखील त्या ठिकाणी स्थान देण्यात आलेलं आहे आणि सर्व खानदेश मराठा असो नाही सर्व कोर कमिटीने सर्व योग्य असं सर्वांना मान सन्मान देऊन हा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साजरा होणार आहे. शनिवारी 2 तारखेला त्या ठिकाणी आबा चौधरी यांचा कार्यक्रम सौभाग्य लॉस या ठिकाणी होणार असून गाण्यांचा कार्यक्रम त्याच पद्धतीने महाप्रसादाचं ते त्या ठिकाणी आयोजन केलेले आहे. तसेच 4 तारखेला मोठ्या संख्येने त्या ठिकाणी 3 ते 4 हजार लोक त्या मिरवणुकीत सहभागी होतील. सर्व कानबाई एकत्रित येऊन सप्तशृंगी माता मंदिरापासून तर श्रमिक नगर, माळी कॉलनी या ठिकाणी त्याचं विसर्जन तिथून तिथं विसर्जन होईल आणि तिथून बालाजी मंदिर धबधब्याजवळ त्या ठिकाणी विसर्जन करण्यात येणार आहे.
कानबाई मातेविषयी आणि मागच्या वर्षीच्या अनुभवाविषयी सांगा.
मागच्या वर्षी खरं तर पहिलंच वर्ष होतं आणि नागरिकांनी खूप छान अतिशय अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. आणि मी यावर्षी देखील सगळ्या मना मायबापासले बहिणीसले विनंती करू इच्छिते की जसं मागणावरीच तुम्ही कानबाईना मातेनं उत्साह आले म्हणतात, तसंच यावर्षी देखील खूप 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 जणांनी बाहेर या आणि मस्त उत्साहात साजरा करा आपला कानबाई मातेचा.
ओके.
यावर्षी जो कार्यक्रम होणार आहे आपला कानबाईचा, त्या कार्यक्रमाचे जे अध्यक्षपद दिले मला, कार्याध्यक्ष म्हणून ते पद दिले, त्याबद्दल मी पहिले सगळ्यांचे धन्यवाद मानते. आणि आज या वर्षीचा जो कार्यक्रम आहे आपण खूप मोठ्या उत्साहात साजरा करू आणि हा सगळ्यांना पुढच्या वर्षी लक्षात राहील या हिशोबाने आपण यावर्षी कार्यक्रम साजरा करू.
ओके. खूप छान पद्धतीने आणि ताईंनी माहिती दिलेली आहे. मित्रांनो, ही सर्व आहे कोर कमिटी आणि या कोर कमिटीतर्फे मातोश्री कन्स्ट्रक्शनचे संचालक आणि महात्मा फुले समता परिषदेचे नाशिक जिल्हा सरचिटणीस श्रीयुत प्रकाशजी महाजन यांची सर्वानुमते अध्यक्षपदी निवड केलेली आहे. एक खंबीर नेतृत्व या निमित्ताने आपल्या या कानबाई उत्सवाला मिळाले आहे. प्रकाशजी, कार्यकारिणीची माहिती द्या, कार्यकारिणी कशी आहे आणि कार्यक्रमाची रूपरेषा सांगा.
सर्वप्रथम तर सर्व कोर कमिटीचं आणि समन्वयकांचं मी सर्वप्रथम आभार मानेन की आपण कानबाई माता उत्सव समितीचं मला अध्यक्षपद दिलं आणि एक सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचं सर्वप्रथम आभार.
मागच्या वर्षापासून खानदेशवासी कुलस्वामिनी कानबाई माता उत्सव चालू झालेला आहे. स्वर्गीय शंकर नाना यांच्या संकल्पनेतून व स्वर्गीय माळीदादा असतील आणि सर्व कोर कमिटीच्या मार्गदर्शनातून हा उत्सव चालू झाला आहे आणि ह्या वर्षाचं अध्यक्षपद मिळाल्या कारणाने सदर कार्यक्रमाचे 21 लोकांची कोर कमिटी आम्ही ह्या वर्षी स्थापन केली. गेल्या वर्षी 11 लोक होते, यावर्षी त्यामध्ये 10 लोकांचा सहभाग वाढवून जास्तीत जास्त लोकांना, सर्व समाजाच्या लोकांना, सर्व जिल्हा तालुक्यातल्या लोकांना न्याय मिळावा या उद्देशाने ही कोर कमिटी वाढवण्यात आली. त्याचप्रमाणे एक 9 लोकांचे पदाधिकारी म्हणून निवड करण्यात आली. अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सचिव, खजिनदार हे सर्व या पदाधिकारी आहेत.
कोण कोण आहे ते सांगा.
त्याच्यामध्ये जर नाव सांगायचं म्हटलं तर अध्यक्षपदी मी स्वतः प्रकाश एकनाथ महाजन, संस्थापक म्हणून राजेंद्र संभाजी पाटील, कार्याध्यक्ष म्हणून सो अनिता ज्ञानेश्वर वाघ, उपाध्यक्ष म्हणून सोमनाथ आंबू पाटील, परत दुसरे उपाध्यक्ष गजेंद्र जबरसिंग जाधव, सचिव म्हणून दीपक लक्कू देसले, सहसचिव म्हणून किरण बटू देशमुख व खजिनदार म्हणून वसुन जयंतराव सोनवणे, सहखजिनदार श्रीपाद पंडितराव बदाने व सल्लागार राजू चौधरी व कौतिक सोनवणे आणि प्रसिद्धी प्रमुख अविनाश पाटील यांची नेमणूक केलेली आहे. अशा पद्धतीने सर्व पदाधिकारी व कोर कमिटीमध्ये सुद्धा भगवान मोठा भाऊ म्हणजे भगवान पाटील, त्याचप्रमाणे सुधाकरदादा शिसोदे, गणेशजी बोलकर, हेमंतजी शिरसाट, दिलीपजी नेरे, सुरेश मोरे, रवींद्र अहिरराव, संजयजी जाधव, गुलाब माळी, समाधान देवरे, अरुण घुगे, सतीश सूर्यवंशी, संदीप पाटील, संजय राजपूत, प्रकाश खैरनार, रवींद्र देवरे, सोनगिरकर काका व कमलेश कोठावदे, दीपक बडगुजर, दिनकर पाटील, हौसराज पवार व श्री उमेश जोशी अशी भव्य दिव्य अशी कमिटी आहे.
आणि कार्यक्रमाची रूपरेषा सांगा.
कार्यक्रमाची रूपरेषेबद्दल जर सांगायचं म्हटलं तर खानदेश भागातील कुलस्वामिनी कानबाई मातेच्या उत्सवासाठी उत्तर महाराष्ट्रात प्रख्यात असे आबा चौधरी की ज्यांच्या कानबाई उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर नाव आहे, अशा टीमला आम्ही 2 तारखेला सौभाग्य लॉन्स येथे त्यांचा वह्यांचा कार्यक्रम, म्हणजे वह्यांचा कार्यक्रम म्हटला की त्या कानबाई मातेच्या जीवनावरचे, कानबाई मातेच्या नावावर या सगळ्या गाण्यांचा कार्यक्रम असतो, त्यांच्या कार्याचा, त्यांच्या जीवनाचा त्याच्यात उल्लेख होतो. तो कार्यक्रम सौभाग्य लॉन्स इथे संध्याकाळी 7 वाजता 2 तारखेला आयोजित केलेला आहे. कार्यक्रम संपल्यानंतर सर्व आलेल्या भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. त्यानंतर 3 तारखेला परिसरात ज्यांच्या ज्यांच्या घरी कानबाई उत्सवची स्थापना झाली त्या ठिकाणी सर्व कोर कमिटी व पदाधिकारी दर्शन सोहळा आहे. आणि 4 तारखेला सप्तशृंगी माता येथून भव्य दिव्य अशी मिरवणूक ह्याच आबा चौधरी यांचा ओम बजरंग बँडच्या माध्यमातून आम्ही तिथे ती मिरवणूक आपल्या सातपूर कॉलनीपासून तर सोमेश्वरपर्यंत आणि अशोकनगर पोलीस चौकी येथे विशेष करून या कार्यक्रमासाठी दिलेल्या सगळ्या योगदान सामाजिक राजकीय क्षेत्रातील सर्व लोकांचा सत्कार समारंभ व दर्शनाचा कार्यक्रम ठेवला आहे. त्याही कार्यक्रमाला परिसरातील सर्व सामाजिक राजकीय लोकांनी उपस्थित राहावं अशी आग्रहाची विनंती. सकाळी 7 वाजता ही मिरवणूक निघणार आहे आणि 10 वाजता अंबिका स्वीट इथे पोहोचतील. तिथे तो कार्यक्रम आयोजित केलेला, तिथेही सर्वांसाठी प्रसादाचं नियोजन केलेलं आहे. ते प्रसादाचं योगदान आमचे मोठे बंधू संजय महाजन यांनी घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे श्रमिक नगर येथे माळीदादा यांच्या घराजवळ या मिरवणुकीची सांगता होईल. तिथेही संत शिरोमणी सावतामाळी मंडळ यांनी चहा पाण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्व भाविकांनी ह्या संधीचा व ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे ह्या वर्षापासून हा जो कानबाई माता उत्सव आहे, हा खरा तर कानबाई माता उत्सव म्हटला की महिला भगिनींना खास करून आनंदाचा दिवस असतो आणि ह्या परिसरातील सामाजिक महिला, सर्व महिला एकत्र करून आमच्या भगिनी गीताताई जाधव, मागच्या वर्षीच्या कार्याध्यक्षा, त्यांना ह्या वर्षाच्या महिला समितीचं अध्यक्षपद आम्ही आज रोजी सर्वानुमते जाहीर करत आहोत. त्या महिला समिती स्थापन करून त्या सगळ्या महिलांना बरोबर घेऊन या कार्यक्रमात सहभाग जास्तीत जास्त नोंदवतील अशी आम्ही अपेक्षा निर्माण करतो.
ओके, आपल्या सर्वांना या कानबाई माता उत्सवासाठी सन्मानतर्फे शुभेच्छा. धन्यवाद. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.